गेल्या पंचेचाळीस दिवसापासून मराठवाड्यासह नांदेड जिल्ह्यात आणि कंधार लोहा तालुक्यात ढगफुटी आणि अतिवृष्टी चालू असताना सरकार आणि प्रशासन पंचनाम्याच्या नावाखाली शेतकऱ्याची फसवणूक करत आहे एका वावरामधून तीन तीन चार चार वेळेस पाणी गेला असताना हे प्रशासन कशाचे पंचनामे करत आहे पिकच नाही वावरा तर पंचनामे कशाचे करणार दुसरी गोष्ट एवढी परिस्थिती गंभीर असताना शेतकरी मरणाच्या दारात उभा असताना सरकारमधील जे नेते आहेत कार्यकर्ते आहेत ते गेल्या पंधरा दिवसापासून आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबाचा पंधरा वाढदिवसापासून पंधरवाडा साजरा करण्यामध्ये गुंग आहेत पण यांना शेतकरी मेला काय जगला काय काहीच देणं घेणं नाही याचं जर ताजं उदाहरण तुम्हाला सांगायचं असेल तर काल एक बी जे पीचा काय नेता नांदेड जिल्ह्याचा आपल्या कंधाररोहामध्ये आला तर इतर कार्यकर्ते त्यांना पुष्पगुच्छ देण्यात मग्न आहेत की है, मना है चाहे, ना ही लाजिरवाणी गोष्ट आहे यांना मला या ठिकाणी सांगायचं आहे जनाची नाही थोडी मनाची तरी लाज धरा कारण शेतकरी आता मरणाच्या दारात उभा आहे त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या शासनाने कुठलेही निकष न लावता सरसगट शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये हे प्राथमिक स्वरूपाची मदत दिली पाहिजे आणि ज्यांची जमीन वाहून गेली त्याच्यासाठी विशेष पॅकेज जाहीर केलं पाहिजे आणि असं जर नाही झालं तर कंदारलोहा तालुक्यामध्ये आमचे शिवसेनेचे नेते आदरणीय ने पुरुषोत्तम भाऊ धोंडगे यांच्या नेतृत्वाखाली मग ते मुख्यमंत्री असतील मंत्री असतील ना युती सरकारचे नेते असतील त्याला शिवसेना या कंदारलोहा तालुक्यामध्ये दे फिरू देणार नाही एवढंच ना। या ठिकाणी तुमच्या माध्यमातून त्यांना इशारा देतो